गुलबक्षीचे रोप जर आपल्या बागेत लावायचे असेल तर फूल येऊन गेल्यानंतर अशा प्रकारच्या काळ्या बिया या फुलाच्या जागी येतात. या बिया काढून घेता येतात. जर या बिया नाही काढून घेतल्या त्या आपोआप गळून झाडाखालीच पडतात आणि ज्या जागी पडतील त्या जागी रोपे उगवतात. गुलबक्षीचे बी लावल्यावर अशी छोटी छोटी रोपे उगवतात. आपण रोप नाही लावले, बी नाही पेरले तरी गळून पडलेल्या बियांमुळे असंख्य रोपे उगवतात. पावसाळा संपला की गुलबक्षीचे रोप सुकून जाते आणि या रोपाच्या तळाशी, या रोपाच्या मुळाशी अशा प्रकारचा एक कांदा असतो आणि हा कांदा पाऊस आले की पुन्हा याला पालवी फुटते आणि आपल्या परसबागेमध्ये पुन्हा एकदा गुलबक्षी बहरते. अशा प्रकारे आपल्या परसबागेमध्ये गुलबक्षीचे रोप एकदा लावले की ते कायमस्वरूपी राहते, त्याला पुन्हा पुन्हा लावायची अजिबात गरज लागत नाही. मग ती गुलबक्षी कोणत्याही रंगाची असो.